उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अकोला नामदार देवेंद्र फडणवीस तथा अकोला पूर्व आमदार भाजपा प्रदेश सरचिटणीस रणधीरभाऊ सावरकर यांच्या पुढाकाराने महापुरापासून बचावासाठी जिल्हाधिकारीकडून केळीवेळी व दोनवाडा गावातील शेतकऱ्यांना 25 लाख रुपये किमतीच्या दोन बोट सर्व आधुनिक पद्धतीची समर्पित करण्यात आली.
आज जिल्हाधिकारी अकोला येथे केळीवेळी तसेच दोनोळावासियांना जी महत्त्वाची पूरप्रसंगी बोट देण्यात आली, नाव देण्यात आली, ही अतिशय कामाची नाव आहे. संकटकाळी अनेक पुरात संकटकाळी असताना अनेक लोकांचे जीव वाचवण्याचं काम हे बोट करणार आहे. तसेच या बोटीमुळे केळीवेळी परिसरातील जी शेती कासली दोनोळा क्षेत्रात आहे, त्या शेतकऱ्यांना सुद्धा या बोटीचा लाभ होणार आहे. आणि एक नव्हे, असे अनेक फायदे संकट काळात आम्हाला संकटकाळी तारणारे तारणहार आमचे आमदार, लोकप्रिय आमदार माननीय रणधीरभाऊ सावरकर तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जी आम्हा पूरग्रस्तांना एक महत्त्वाची एक बोट दिली, त्याबद्दल मी रणधीर भाऊचं आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं आभार मानतो. आणि खरोखर गावातील, परिसरातील सर्वकडे या बोटीमुळे आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हे सर्व श्रेय आमदार रणधीरभाऊ सावरकर आणि देवेंद्रजी फडणवीस यांचं आहे.